नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिमला मिरची भाजी बनवणार आहोत. बेसन पेरून शिमला मिरची भाजी बनवणार आहोत आपण. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. बेसन पेरून शिमला मिरचीची भाजी करणार आहोत आपण आज. इथे मी 2 शिमला मिरची चिरून घेतलेल्या आहेत, अशा पीस करून घेतलेले आहेत त्याचे, जास्त लहान नाही, एकदम मीडियम साईजमध्ये एकदम तुकडे असे करून घेतलेले आहेत पीसचे. अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहोत. 2 शिमला मिरची घेतलेली आहेत, धुतलेली आहे स्वच्छ. इथे 7-8 पाकळ्या लसणीच्या चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. बाकीचं आपण साहित्य फोडणीमध्ये घालूया. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये 3 चमचे बेसन घातलेलं आहे. आता हे आपण थोडंसं परतून घेणार आहोत, हे थोडं भाजून घेणार आहोत बेसनला, कारण आपल्याला कच्चं बेसन वापरायचं नाही आहे पीठ. स्लो गॅसवर ह्याला भाजून घेऊया 2 ते 3 मिनटं. एकदम काळपट करायचं नाही आहे, थोडा हलका कलर चेंज होऊ दे आणि बेसन चांगलं भाजलं गेलं पाहिजे. 2 मिनिट मी बेसन चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया. 2 चमचे तेल घातलंय. मोहरी घालूया 1 चमचा. आणि थोडं जिरं पण घालूया. मोहरी जिरं चांगलं तडतडलं, तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया. याच्यामध्ये थोडीशी हिंग घालते. आता यामध्ये आपण लसूण जी चिरून ठेवली होती बारीक ती घालणार आहे आणि कढीपत्ता. लसूण आपली चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत, थोडीशी हळद घालणार आहे. मिक्स करूया. धनापूड घालत आहे थोडी.
ते चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण जी शिमला मिरची, 2 शिमला मिरच्या ज्या कापून ठेवलेल्या आहेत, तुकडे करून ठेवलेले आहेत, त्या घालणार आहोत. आणि तेलावर अशा परतून घ्यायच्या आहेत. पाणी बिलकुल घालायचं नाहीये आणि गॅस स्लोच ठेवायचा शक्यतो. मीठ घालते चवीनुसार. पुन्हा मिक्स करून घेऊया मीठ घालून. थोडी चांगली मिक्स करून घेतली की आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवून याला आपण 2 ते 3 मिनटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. फक्त शिमला मिरची आपण 2 मिनटं, कमीत कमी 2 मिनटं तरी आपण त्याला वाफेवर शिजवून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. इथे 2 मिनिट मी झाकण ठेवून शिमला मिरची शिजायला ठेवली होती. झाकण काढत आहे. बघा मिरचीला पाणी सुटलं आहे. मीठ टाकलं होतं आपण, त्यामुळे मिरचीला पाणी सुटलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला वेगळं पाणी टाकायची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण जो बेसन भाजून ठेवला होता तो बेसन घालणार आहोत. बेसन पेरणार आहोत. या भाजीला बेसन पेरलेली शिमला मिरची म्हणतात. तर हे भाजलेलं बेसन आहे ते आपण ह्याच्यामध्ये पेरलेलं आहे. मिक्स करूया आधी चांगलं. आता हे बेसन आहे ते जे एक्स्ट्रा पाणी येईल, शिमला मिरचीला जे पाणी सुटतं ते बेसन पाणी खेचून घेईल. आता आपण पुन्हा याला 5 मिनटं तरी झाकण ठेवून पुन्हा याला शिजवून घेणार आहोत. बेसन आणि शिमला मिरची दोन्ही पण चांगलं शिजलं गेलं पाहिजे. 2 शिमला मिरची मी घेतल्या होत्या. 2 शिमला मिरचीसाठी 3 चमचे बेसन घेतलेले आहे. जास्त बेसन वापरायचं नाही अति, पण 3 चमचे बेसन बरोबर होतं. आता याला पुन्हा झाकण ठेवूया आणि 5 मिनटं आपण याला स्लो गॅसवर शिजवून घेऊया. पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. झाकण काढत आहोत आपण. बघा भाजी चांगली वाफेवर मी शिजवून घेतलेली आहे आणि जास्तीत जास्त 7 ते 8 मिनटं मी भाजी शिजवून घेतलेली आहे. आपल्याला बेसनचं पीठ शिजवायचं आहे चांगलं आणि त्याबरोबर आपली जी मिरची आहे ती पण चांगली शिजली पाहिजे, कारण शिमला मिरची जरी पटकन शिजत असली तरी ती थोडी मोठी असते, जाड असते, त्याच्यामुळे ती पण चांगली शिजवून घ्यायची. आणि गरज वाटल्यास, अगदीच तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही पाण्याचा हपका यावर टाकू शकता शिजवण्यासाठी. मी झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं भाजी शिजवून घेतलेली आहे, पण मध्ये मध्ये मी 2-3 वेळा झाकण काढून तिला परतूनही घेतलेलं आहे, कारण कंटिन्यू झाकण ठेवून द्यायची नाही, नाहीतर खाली करपू शकते भाजी. मी 2-3 वेळा झाकण काढून अशी हलवून पण घेतलेली आहे आणि आपली इथे बेसन पेरून शिमला मिरची तयार झालेली आहे. वरून आपण थोडी कोथिंबीर घालूया, मिक्स करूया आणि आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. बेसन पेरून शिमला मिरची तयार झालेली आहे. आपली इथे बेसन पेरून शिमला मिरची तयार झालेली आहे. खूप छान लागते, ही टेस्टी लागते. बेसन घालून शिमला मिरची केलेली सुकी भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते आणि तुम्ही करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.